हाय. हॅलो. लाईव्ह थोडंसं घ्यावं म्हटलं. आज पुत्रदा एकादशी आहे ना आपली, तर मग त्याच्यासाठी बोलले की थोडंसं घ्यावं. नमस्ते. थोडीशी माहिती सांगावी म्हटलं. संध्याकाळी म्हणजे ज्यांना ज्यांना आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम असतील, संतान प्राप्तीसाठी कुठे अडचणी येत असतील. मी पुण्यातून बोलते. तर पुत्रदा एकादशी ही खूप प्रभावी उपाय आहे आजचा पुत्रदा एकादशीचा, जो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. मग तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. ओके, हां, मी पण पुण्यातूनच बोलते. पुण्यात कुठे असता तुम्ही?
सो संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची पूजा कर. ओके, हिंजेवाडी का? मी पिंपरी चिंचवडमध्ये राहते. अस्सलाम वालेकुम. हां, तर मग मला तुम्हाला हे सांगायचं की संध्याकाळी आज जर तुम्ही उपवास केला असेल तर ठीक आहे, म्हणजे व्रत करणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. आज पुत्रदा एकादशी आहे, आपल्या चॅनलवरती आपला व्हिडिओ पण आलेला आहे. पण जर तुम्ही नसेल व्रत केलं, म्हणजे उपवास नसेल केला तरी काही प्रॉब्लेम नाही. कोणाकोणाला जर हेल्थ इश्यूज असतात त्याच्यामुळे नाही आपण उपवास करू शकत. पण संध्याकाळी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, जर तुम्हाला अडचणी असतील, आर्थिक संकट असेल तर काय करायचं आपल्याला, संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची, जशी आज पुत्रदा एकादशी आहे. मग संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा जो तुम्ही उपाय करणार आहे ना तो खूप उपयुक्त आहे आणि खूप प्रभावी प्रभावी आहे. सो तुम्हाला काय संध्याकाळी करायचं आहे, जर तुमच्याकडे कृष्णाची मूर्ती असेल की विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा तिरुपती बालाजींची मूर्ती असेल तर त्यांना पहिल्यांदा अभिषेक करायचा आहे. जल, दूध, पंचामृत याचा पहिल्यांदा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि मग त्यांची एकदम व्यवस्थित पूजा करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. किती वेळा म्हणायचा तो तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकशे आठ वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं खूप उपयुक्त आहे, जे रात्री बारा वाजता करायचं असतं. एरोप्लेन चाललं इथून तर तुम्हाला आवाज येत नसेल माझा, एक मिनिट थांबते. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं तुम्हाला रात्री बारा वाजता केलेलं खूप उपयुक्त ठरतं, म्हणजे ते लाभ लाभ होतोच त्याचा. पण जर रात्री बारा वाजता नसेल जमत तुम्हाला तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पण करू शकता. एकदा करायचं, ॲक्च्युली एकवीस वेळा करायचं असतं ते. पण जर वेळ नसेल, खूप वेळ लागणार असेल, बारा वाजता जमणार नसेल तर तुम्ही एकदा पण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राची ही पूजा, ही सेवा खूप प्रभावी आहे. सो तुम्हाला ती करायची आहे. आणि तुम्हाला सगळ्या म्हणजे जेव्हा पण तुम्ही ती सेवा करता ना तेव्हा तुम्हाला देवाला अशी प्रार्थना करायची की माझं ह्याच्या ह्या संकटातून मुक्ती कर, मुक्ती दे, आर्थिक संकटातून मला बाहेर काढ, काहीतरी हे दाखव, म्हणजे रास्ता दाखव, मार्ग दाखव, असं तुम्हाला बोलायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपले भक्तीचे सगळे व्हिडिओज असतात, शॉर्ट्स पण आहेत आणि लाँग व्हिडिओज पण आहेत, तर सबस्क्राईब करा. कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. Yes, hi Amit.
यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला खूप खूप व्हिडिओज मिळतील. व्यंकटेश स्तोत्र, परत ओम नमो नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्या चॅनलवरती पण आहे. आपल्या चॅनलवरती मी संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये पण दिलेला आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती जायचं तर आपल्या चॅनलवरती जा, नाही तर मग तुम्ही कुठला पण तुमच्या आवडीचा शॉर्टमध्ये असतो, काही काही फास्ट असतो, वेळ नसेल तर फास्टवाला पण मिळेल तुम्हाला. तर ते तुम्हाला ऐकायचं संध्याकाळी. आपले फक्त भक्तीचे व्हिडिओज असतात, त्यामुळे मी भक्तीबद्दल बोलते आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. ऑपरेशन झालं माझ्या हाताचं, सो हात माझा असाच राहणार आहे बेल्टमध्ये. त्यामुळे मध्ये पंधरा दिवस अगदी व्हिडिओज आले नव्हते माझे, फक्त शॉर्ट्स मी टाकत होते. तसंच तेवढ्या पेन होतो खूप आणि नियरली फिफ्टीन डेज मला अजिबात हात हलवता येत नव्हता. So S S T repair झालं आहे, म्हणजे इथे ऑपरेशन झालं आहे शोल्डरला. सो व्हिडिओज थोडेसे लाँग व्हिडिओज आलेच नव्हते, म्हणजे करण्याच्या स्थितीमध्येच नव्हते व्हिडिओज शूट करण्याच्या. म्हणून मग आता म्हटलं चला लाईव्ह घेऊया, खूप गॅप पडला आहे. सगळे आपले जे आहेत आपले व्ह्युअर्स, जे फ्रेंड माझे यूट्यूब फॅमिली, ती निघून जाईल, म्हणून म्हटलं चला लाईव्ह. आपल्या संध्याकाळी पण लाईव्ह असतो, तुम्ही जॉईन करत राहा. थोडीफार तरी माहिती मिळते त्याच्यातून, आपल्याला उप उपयुक्तच माहिती असते, त्याच्यातून आपल्याला फायदाच होतो. त्यामुळे लाईव्ह जॉईन करत राहा. काही प्रश्न असेल तर विचारत राहा. म्हणजे अनुभवातून घेतलेलं असतं हे. हा काही कुठून म्हणजे असं जे कंटेंट असतात ना, असे कुठून चोरून बिरून घेतलेले नसतात, अनुभवातून अभ्यासातून हे कंटेंट आलेले असतात. त्यामुळे ह्याच्या खोटं काय नसतं, फक्त एवढंच असतं की कोणी कोणी बघा एवढी पूजा करतं पण त्यांना लाभ नाही मिळत, म्हणजे त्याच्यामध्ये पूजेमध्ये काहीतरी कमी असेल किंवा. ओके सुनीता यादव हाय. किंवा पूजेमध्ये काहीतरी तुमच्या म्हणजे विघ्न येत असतील, तुम्ही मनापासून करा पूजा आणि ते तुम्हाला लाभच मिळतो त्याचा. जेव्हा आपण मनापासून मागतो ना ईश्वराला तेव्हा लाभ मिळतो. जसं सोमवारी बघा भगवान शिवशंकर खूप भोळे आहेत, त्यांची आपण कुठलीही सेवा केली ना तरी त्यांना ते आपल्याला प्रसन्न होतं. त्यामुळे श्रावणात शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्हाला शिवशंकरांची पूजा करायची आहे, जप करायचा आहे ओम नमः शिवायचा आणि अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, मग त्याच्यावरती बेलपत्र व्हायचं, जी जी शिवामूठ असते ती व्हायची. चिमखंडी म्हणजे तुमचं गाव आहे का सुनीता यादव? ज्याने ज्याने जॉईन केले त्यांना खरंच thank you.
आपले व्हिडिओज बघत राहा, त्याच्यातून माहिती खूप म्हणजे खूप आहेत असे म्हणजे व्हिडिओज आपल्या यूट्यूबवरती, तुम्हाला जे आवडतात ते बघत जा. असं म्हणजे कंपल्शन नाही आहे की माझेच व्हिडिओज बघा, पण तुम्ही असं बघू शकता. त्याच्यातून सगळ्यांमधून तुम्हाला थोडी थोडी माहिती मिळते आणि आपल्या संसारासाठी, आपल्या आर्थिक समस्यांसाठी असं त्याचा फायदा होतो. म्हणून जेव्हा पण कोणी पण लाईव्ह येऊ द्या, त्याच्या प्रत्येक ठिकाणी जेव्हा पण जिथे पण तुम्ही जॉईन करताना त्याचा फायदाच असतो, कुठेही लॉस होत नाही, कुठे नाही कुठे त्याचा उपयोग होतोच आपल्याला. इवन दो ते आपल्या रिलेटेड नसेल, म्हणजे समजा तुम्ही यूट्यूबर नसाल, पण कुठे तर लाईफमध्ये त्याचा उपयोग होतोच. माझे फिजिओथेरपिस्ट आता येणार आहेत एक दोन मिनिटांनी, त्या बाहेर दिसत आहेत मला. सो मी माझं लाईव्ह थांबवते. संध्याकाळी सात वाजता पुन्हा पुन्हा जॉईन आपण संध्याकाळी मंत्र बोलणार आहोत, कारण आज आपली पुत्रदा एकादशी आहे आणि संध्याकाळी सातच्या लाईव्हमध्ये मी मंत्र घेणार आहे तेव्हा, आणि थोडीशी माहिती पण सांगणार आहे. सो आता आपण लाईव्ह थांबूया. सगळ्यांना thank you join केलेल्यांना सगळ्यांना. चलो thank you, bye bye. संध्याकाळी पुन्हा भेटू. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.